राजारामबापू पाटील यांच्यावर टीका केल्यानंतर गोपीचंद पडळकर पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर घसरलेत. अगदी जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख करत तुझ्या कोणत्या बायकोचं मी मंगळसूत्र चोरलं असं सुद्धा पडळकर म्हणालेत. पण जयंत पाटलांच्या पत्नी संदर्भात असं विधान करणारे गोपीचंद पडळकर हे अविवाहित का आहेत असा प्रश्न अनेकांना पडलाय. होय, हे खरंय. वयाच्या 42व्या वर्षी सुद्धा गोपीचंद पडळकर हे अद्याप अविवाहित आहेत. काय आहे त्यांच्या न झालेल्या लग्नाची गोष्ट? आणि असं असलं तरी सुद्धा त्यांच्यावर काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची जी सांगलीमध्ये मोठी सभा झाली होती तेव्हा मेहबूब शेख यांनी सुद्धा अनेक आरोप केले होते, ते सुद्धा काय आहेत पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to कट. काही दिवसांपूर्वी गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावर आणि त्यांचे वडील राजारामबापू पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावेळी पडळकरांनी जयंत पाटील हे राजारामबापू पाटील यांची अवलाद वाटत नाही अशी भाषा वापरली होती आणि त्या सगळ्या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पडळकरांचे चांगलेच कान टोचले होते. पडळकर यांच्या त्या कृतीमुळे शरद पवार यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना फोन करून अशा पद्धतीची टीका करणं, अशी भाषा वापरणं योग्य नसल्याचं सुनावलं होतं. अनेक दिवस यावरून राजकारण चाललं, वादविवाद चालले. भाजपसह इतर अनेक पक्षातील नेत्यांनी सुद्धा पडळकर यांनी चुकीच्या पद्धतीने बोलल्याचं म्हटलं होतं. जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, अमोल कोल्हे, विश्वजित कदम इतकंच काय तर त्यांचा जिवलग मित्र सदाभाऊ खोत यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला नव्हता आणि त्यांच्या बोलण्याचं समर्थन केलं नव्हतं. मागे काय काय घडलं याबद्दलचे आपण सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर केलेले आहेत आणि ते तुम्ही जाऊन पाहू शकता. मात्र आता नेमकं काय घडलंय यावर एकदा नजर टाकूया. मंगळवारी 30 तारखेला सांगली जिल्ह्यातील आरेवाडी इथे एका कार्यक्रमामध्ये गोपीचंद पडळकर बोलत होते. त्यावेळी त्यांनी पुन्हा एकदा जयंत पाटलांवर टीका करायला सुरुवात केली. मुळात भाषणाच्या सुरुवातीपासूनच त्यांनी पाटलांना टार्गेट करत एकेरी शब्दात उल्लेख करायला सुरुवात केली होती. त्यावेळी पडळकर म्हणाले की तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं सांग, मला गोप्या म्हटलं गेलं, मग मी तुला जयंत्या म्हटलं तर चालेल का? जयंत्याला आणि वाळव्याच्या कुत्र्याला आव्हान करतो की तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर तुम्ही उद्या दुपारी पत्रकार परिषद घ्या. ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार, वेळ सांगा, मी तिथे येतो. माझ्याकडे पोरं पाठवायची गरज नाही आणि तुमच्याकडे ती हिंमत नाही, तुम्ही सांगाल तिथे मी येतो, अशा शब्दात थेट पडळकरांनी आव्हान केले. याशिवाय याआधी सुद्धा जेव्हा गोपीचंद पडळकर यांनी पाटलांवर वादग्रस्त टीका केली होती त्याचा निषेध करण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने याआधी सांगलीमध्ये संस्कृती बचाव कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्यावेळी जयंत पाटलांचे निकटवर्ती असलेले दिलीप पाटील यांनी पडळकरांवर टीका केली होती. त्या बैठकीचा समाचार घेताना पडळकर यांनी दिलीप पाटील यांना वाळव्याचा कुत्रा असं म्हणत उल्लेख केलाय. पुढे पडळकर म्हणाले की मी फकीर माणूस आहे, मला ना आगा ना पिछा, मला बदनाम करून मी संपणार नाहीये, अनेक गावठी कुत्र्यांना तुडवत तुडवत मी इथपर्यंत आलोय असं गोपीचंद पडळकर म्हणालेत. माझ्या विरोधामध्ये अनेक वादळं, त्या वादळात उभे राहतो तो गोपीचंद पडळकर. जतमधील मायबापांनी मला निवडून दिलंय, पण माझ्यावर टीका करणारी ही अवलाद हिंदू विरोधी आहे, त्याला जागा दाखवायची वेळ आली आहे, अशा शब्दात पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावर टीका केली आहे. ते इतक्यावरच थांबले नाहीत. राज्यात आरक्षणाचा गंभीर विषय सुरू आहे, मराठा आणि ओबीसी समाजाला एकमेकांच्या विरोधात उभं केलं जातंय. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं हीच आमची मागणी आहे. माझी भूमिका काल जशी होती तशीच आजही आहे आणि पुढेही तशीच राहील. जेव्हा धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न असेल तेव्हा मी धनगर समाजाच्या बाजूने उभा राहीन आणि जेव्हा देवाभाऊंचा प्रश्न असेल तेव्हा मी बाजीप्रभूंप्रमाणे देवाभाऊंच्या बाजूने उभं राहीन, असंही ते यावेळी म्हणाले. तुम्हाला आठवत असेल तर यापूर्वी जेव्हा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर टीका केली होती त्यावेळी पडळकर यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला होता आणि तेव्हा चंद्रकांत पाटील यांनी कुठेतरी पडळकरांचं समर्थन केल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. त्यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले होते की गोपीचंद पडळकर यांनी पाटलांवर बोलण्यापेक्षा आधी राजारामबापू पाटील यांच्या पुतळ्याला नमस्कार करून त्यांचा मुलगा जयंत पाटील यांनी केलेला भ्रष्टाचार उघड करावा, तसंच सांगली जिल्हा बँकेतील घोटाळा आणि ऑनलाईन लॉटरीची पुन्हा चौकशी व्हावी, तसेच नोकरी भरतीतील घोटाळ्याची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली होती. सर्वोदय कारखाना नेमका कुणी लाटला याचा तपास होणारच, आता जयंत पाटलांना आम्ही सोडणार नाही असा इशारा सुद्धा त्यावेळी त्यांनी दिला होता. याचबरोबर 1 ऑक्टोबर रोजी सांगलीत होणाऱ्या सभेत प्रचंड मोठं रावण दहन करण्यात येईल असंही चंद्रकांत पाटील म्हणाले. गोपीचंद पडळकर यांनी राजारामबापू पाटील यांच्यावर केलेल्या वक्तव्याबद्दल जास्त काहीही न बोलता त्यांनी त्यांना चांगली समज देऊ असंच म्हटलं आणि यावेळी त्यांनी विरोधकांवर टीका करताना म्हटलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुमचं काय घोडं मारलं होतं, मुख्यमंत्री फडणवीस आणि त्यांच्या कुटुंबावर खालच्या पातळीवर टीका का केली जाते? आणि जाता जाता चंद्रकांत पाटील म्हणाले की पडळकर यांना तुम्ही घाबरता म्हणून सर्वजण एकत्र येऊन टीका करता, पण जर कुणी अंगावर येत असेल तर शिंगावर घ्या असा सल्ला त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिलाय. हे सगळं वातावरण पेटलेलं असताना राष्ट्रवादीचे काँग्रेस शरद पवार गटाचे मेहबूब शेख यांनी सुद्धा पडळकरांवर जोरदार टीका केली होती. त्यांनी गंभीर आरोप करत पडळकरांची तुलना कुत्र्यासोबत केली आणि पडळकर हा खरजुला कुत्रा आहे असं म्हटलं होतं. एवढंच नाही तर अवधूत वडारच्या आत्महत्येची घटना लपवण्यासाठीच पडळकर नको नको ते बोलत आहेत असा थेट आरोपही त्यांनी केला. याशिवाय कोल्हापूर आणि कराडमधील काही हॉटेलच्या डेटाचा उल्लेख करत शेख म्हणाले की आम्हाला तो डेटा काढायला लावू नका, खास करून हॉटेल सोनीमधील डेटा काढायला लावू नका असा दम सुद्धा त्यांनी त्यावेळी भरला होता. आणि या संपूर्ण प्रकरणावर अद्याप गोपीचंद पडळकरांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेत की नेमकं या आरोपांमागचं सत्य आहे तरी काय. सध्या तरी महाराष्ट्रात गोपीचंद पडळकर यांची प्रतिमा मुख्यतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबावर सतत टीका करणाऱ्या नेत्यांची बनली आहे. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या राजकीय प्रवासाच्या सुरुवातीपासूनच त्यांचा थेट संघर्ष हा राष्ट्रवादीसोबतच राहिलाय. त्यामुळे ते वारंवार राष्ट्रवादी आणि पवार कुटुंबावरच टीका करताना दिसतात. पण पडळकरांच्या बोलण्याला जयंत पाटील यांच्यासारखे अनेक नेते भाव न देणं पसंत करतात. दरम्यान जयंत पाटील यांच्यावर तुझ्या कोणत्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं असं म्हणणारे पडळकर वयाच्या 42व्या वर्षी सुद्धा अविवाहित का आहेत असा प्रश्न अनेकांना पडतो. यावर पडळकरांचे जवळचे मित्र जगन्नाथ जानकर यांनी पडळकरांनी अद्याप लग्न का केलं नाही याबद्दल उत्तर दिलं होतं.
जानकर म्हणाले होते की माणूस संसारात गुंतला की समाजकारणात आणि राजकारणात त्याला अनेक मर्यादा येतात आणि म्हणूनच गोपीचंद पडळकर यांनी अद्याप लग्न केलेलं नाहीये. आणि आता देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे आमदार गोपीचंद पडळकर हे कायमच वादग्रस्त भूमिका घेण्यासाठी आणि कडव्या भाषेत टीका करण्यासाठी ओळखले जातात. आता तर ते मर्यादा सोडूनच टीका करतात असंच दिसू लागले आणि इतकंच काय तर ते मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याला सुद्धा सिरियसली घेत नाही असंच त्यांच्या कृतीतून दिसतंय. याआधी त्यांनी केलेल्या टीकेवर जयंत पाटलांनी शांत राहण्याचीच भूमिका घेतली होती आणि आता पुन्हा एकदा त्यांना टार्गेट केल्यानंतर ते पडळकरांना काही प्रत्युत्तर देतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र महत्त्वाचा प्रश्न असा उपस्थित होतो की गोपीचंद पडळकर इतक्या आक्रमक भाषेत बोलतात, पण त्यांच्या या आक्रमक बोलण्यामागे नेमका बोलवता धणी आहे तरी कोण असं म्हटलं जातं. मात्र या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.